राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. 288 पाडायचे की उभे करायचे, 20 जुलैला ठरवणार पुढची रणनीती, मनोज जरांगे पाटील. छत्रपती संभाजीनगर येथे शनिवारी महाशांतता रॅली व संवाद यात्रेत मनोज जरांगे पाटील यांचे भव्य स्वागत करण्यात आले. पूजा खेडकर यांच्या आईवडिलांसह 7 जणांवर FIR दाखल, केंद्रीय यंत्रणा सतर्क, PMO कडूनही दखल. KEM रुग्णालयात पहिली हृदय प्रत्यारोपण शस्त्रक्रिया यशस्वी, महिलेच्या हृदयदानातून रिक्षा चालकाचा जीवदान. सरकारी कंपन्यांचे खाजगीकरण थांबवणार, अर्थसंकल्पात घोषणा शक्य, 2 लाख कोटींची गुंतवणूक करण्याचा विचार. नारायण राणेंवर मोठं संकट, खासदारकीला हायकोर्टात आव्हान. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेल्या नारायण राणे यांच्या खासदारकीला आव्हान देणारी याचिका विनायक राऊत यांनी मुंबई उच्च न्यायालयात दाखल केली आहे. या याचिकेतून विनायक राऊत यांनी राणेंवर अनेक गंभीर आरोप देखील केले आहेत. मराठा आरक्षण आता शेवटचा डाव, 20 जुलैपासून आमरण उपोषण, मनोज जरांगे यांचा सरकारला 7 दिवसांचा नवा अल्टिमेटम. महाराष्ट्राला बनवणार जगाचे शक्ती केंद्र, पंतप्रधान मोदी मुंबईला जागतिक फिटनेस कॅपिटल करणार. अयोध्येतील जमिनी कवडीमोल दराने लाटल्या, शेतजमिनीचे सरकारी दर 7 वर्षांपासून वाढलेच नाही, शेतकऱ्यांना फटका, जमिनीचे दर अक्षरशः भिडले गगनाला. 5 राज्ये वाढवत आहेत देशाची लोकसंख्या, 31 राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये 2.1 प्रजनन क्षमता. मणिपूर, झारखंड, UP, Meghalaya, Bihar उच्च दर असणारी राज्ये. विधानसभा पोटनिवडणुकांमध्ये इंडियाची सरशी, भाजपला झटका, 2 जागा जिंकल्या, इंडियाला 13 पैकी 10 तर 1 अपक्षाकडे. अजित पवार यांच्या क्लीन चिटला आव्हान, 7 सहकारी साखर कारखान्यांची सत्र न्यायालयामध्ये धाव. अग्निवीरमुळे फिसकटले भाजपच्या विजयाचे गणित, उत्तराखंड हिमाचल विधानसभा पोटनिवडणुकीमध्ये मोठा फटका. लोणी काळभोरमध्ये सापडला मुन्नाभाई MBBS, 10वी पास व्यक्ती क्लिनिक थाटून 5 वर्षे करत होता प्रॅक्टिस. सगळे सोयऱ्याचा अध्यादेश काढल्यास मुंबई होईल ठप्प, OBC आंदोलक हाके यांचा इशारा. आता नौदलाला मिळणार 6 नव्या पाणबुड्या, भारताचे सागरी सामर्थ्य वाढणार, प्रोजेक्ट 75 आयला वेग. जळगावमध्ये ट्रेनवर जमावाची दगडफेक, रेल्वेतील प्रवाशाने काढलेला व्हिडिओ व्हायरल, अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.